काय हो माय, कशी बाई आहे ही? हा, कशी बाई आहे सांग बरं. कुठे गेली असेल बबिता ही? हा, कुठे फटकली असेल ही? काय माहित बाई, काय माहित बापा. खरं ना, हे खरंच नाही आई आहे बाईचं. हे बाई, बरं ते का लहान आहे का आई हरपेले? तूच सांग ना, लहान आहे का ते? समजा एखादं लहानसं लेकरू हरपलं असतं तर वाटलं असतं मला की खरं बापा, आता एवढं लेकरू हरपलं एवढ्या गर्दीत, कुठी पा कुठी पा. आता एवढी मोठी बाई हरपणं आणि एक नवीन ठिकाण नाही ना, हे का नवीन ठिकाण आहे का तुमच्यासाठी? नेहमीच येता नाही तुम्ही इथं. आता किती जवळ आहे आपल्या गावापासून. का गेली माय बाई घरी उन्हाची? काही समजायला मार्ग नाही बाई कुठे गेली असेल तो. नाही हो, घरी काय जाते ते. आणि घराला कुलूप आहे ना बबिता, आणि चाबी माझ्याजवळ आहे. घरी नशीन गेली ते. का हो, त्या भंडाऱ्यात बसली का जेवायला? नाही तर ते भंडारा चालू आहे बिचारी. ते भूक गीक लागली असेल तर बसली नाही भंडाऱ्यात जेवायला. हो, अशीन भंडाऱ्यात. हे बाय, भंडाऱ्यात पाय लावा ना मग धनंजयले. भंडाऱ्यात पाय म्हणा, अशीन तर बसेल जेवायले. <laughs> आई, आई कुठं आहे? मला आईजवळ जायचंय. बाई दिदू, येते ना आई? हा, येते आई. रडू नको बाई. आता येते आई. आता बाबा गेला की नाही पायाले, मग आणते आईले. <laughs> नाही, आईले कोणी घेऊन गेलं असेल तर मग? चोर घेऊन गेला असेल आईले. नाही हो बाई, चोर नाही नेत बाई आईले, चोर नाही नेत. येते आई, येते. रडू नको तू. चल ये, तुला भूक लागली का? आपण जाऊ मग बाबा आला की जेवायला. हा? आपण भंडाऱ्यात मस्त जेवण करू. सांग बाई, या बाईले खरं लेकराची फिकर नाही बरं, कोणाचीच नाही बाई. बाई ना लेकराची, ना नवऱ्याची, ना सासूची, सासऱ्याची, कोणाचीच नाही. पाय ना, लेकरं कुठे फिरून राहिले काय उन्हात तानात, काहीच फिकर नाही. तेव्हा एवढी मोठी बाई त्या फोटोच्याच नादी लागली बाई. फोटोच बसली काढत. पण हिच्यापाशी काही मोठा फोन बी नाही ना फोटो काढायला. दुसऱ्याच्या फोनमध्ये फोटो काढते. आता लहान जलात बाई आहे ना हे. कायच करा बाई, देवाच्या ठिकाणी आलो आपण. काय बोला आता इले, काही समजून नाही राहिलं बाई मला तर. आई व आई, मी आई येऊ का मामीले पाहून? मी येऊ का मग सांग लवकर. तिकडे मला माहित आहे, तिकडे हे काय, तिकडे लय मोठे दुकानं लागेल आहे काही. ह्या पाय, मस्त कटलरीचे, टिकल्या, बांगड्या. मामी नाही का तिकडे गेलीची नाही. मामीले लय आवडते ना असं काही काही घ्यायले. मी येऊ का पाहून मामीले? नाही हो माय बाई, रिकाम्या नको जास्ती जा, काही गरज नाही. केवढी मोठी झाली का तिला पाहायला चालली तर गेला ना मामा, मामा पाहते बरोबर, येते मामी. नाही हो बाई पिंकू बाई, ऊन गिन लागेल ना माय बाई तुले. अजून मग ते बाबा म्हणतील की मामाच्या घरी गेली आणि बिमार पडून आली. अहो आजी, काय हो आजी, तू बाबाला एवढी भेटो? माय बाबा काहीच नाही म्हणत ना, खरंच ना. माय बाबा काहीच नाही म्हणत की इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको. काय रे म्हणतील माय बाबा? तू का लोक आहेस काय? त्या घरी गेली न कुठे त्या संग गेली तर काही माय बाबा बोलत नाहीत ना मले. तू अशी काहून म्हणतो आजी, दुसऱ्याचं लेकरू, जवायचं लेकरू, मी तुझी नात नाही काय? नाही हो बाई, माय बाई, दुसऱ्याचं लेकरू नाही माय, तू माझ्याच लेकरू आहेस, मी नात आहेस तू. पण माय बाई, जवायचं लेकरू आहे ना, म्हणून भेव लागते, दुसरं काही नाही बापा. हा, ऊन लय तपून राहिलं ना बाई. हा, किती ऊन तपून राहिलं, उन्हाचा फटका गिटका लागला तर मग काय करशील? अजून तब्येत खराब होईल. म्हणून म्हटलं, मला माहित आहे ते बाबा काहीच नाहीत म्हणत, पण तरी बाई उन्हाला जपा लागते ना बाई, उन्हाचं जपा लागते. आता येते ना बाई मामी, मामा गेला पायाले, येते मामी आता.
अरे काय बापा, कुठेच नाही बापा ही बाई. अरे बापा, पुरा मंदिरात आलो मी फिरून, पुरा परिसरात पाहून आलो मी, कुठेच नाही आहे बाई. काय सांगा बापा, कुठे गेली तर?
<laughs> बाबा, आई कुठे गेली? मला आईजवळ जायचं ना बाबा.
सांग बापा, का रे कुठेच नाही काय? कुठे गेलीस नाही रे बापा धनंजय? हे बाई, हे बाय, तिकडे पाहते का भंडाऱ्या गिंडाऱ्यात बसलीस जेवायला तर? हा, तर भंडाऱ्यात पाय, भूक गीक लागली शिन तिले, तर भंडाऱ्यात बसली शिन जेवायला. हो हो आजी, भंडाऱ्यात बी नाहीये. भंडाऱ्यात आलो मी पाहून, भंडाऱ्यात बसेल नाहीये जेवायला ते. एक एक पंगत पाहिली मी. लोक माझ्याकडे पोराला टक टक उचलार का कोण आहे पोरगा फिरून राहिला पंक्ती. काय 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 भूक लागली ले का, कुठून आला का मागायला आला, मला लाज वाटून राहिली. आलो मी सारं पाहून आलो, भंडाऱ्यात बी नाही आहे ती. कुठे गेली काय मी? चला आपण जेवण करून चला बरं घरी. आपण चिंते तिला माहित नाही काय घर. अरे नाही रे बाबू चिंट्या, असं नको म्हणून बापा. कसा पोरगा आहे ती माय आहे ना. नाही अबे धनंजय, एकदा पाहून ये. तिकडे की नाही ही पिंकी काय म्हणते, तिकडे दुकान आहे मध्ये कटलरीचे. हो खरंच तिले लय बाबा शौक आहे रे, टिकल्या बांगड्या घेत राहते काही ना काही. अन गावात ती गाडी आली घेत राहते की नाही काही ना काही ते. हा तिकडे दुकान आहे म्हणते जवेरीचे लागेल जसे टिकल्याचे, बांगड्याचे, खेळण्याचे. तिकडे एकदा पाहून येतो आपल्याकडे जाऊन तुम्ही. तिकडे असले तर बरं, नाही तर मग काय बाबा आता आता काही इलाजच नाही बाबा आपल्यापाशी तर. एकदा पाहून ये बरं तिकडे धनंजय, जाय बरं बाबा.
मी तुला सांगतो ना आई, मी तुला सांगतो ना, मी ते आयुष्यातही कुठे नेणार नाही आता. माया उभ्या आयुष्यातही मी त्या बाईला कुठेच नेणार नाही माया सांगू. फक्त तुझ्याच्या नाही, फक्त तुझ्या त्या बाई संग राहा लागून राहिलो. तर कधीच नाही माझ्या बापाच्या घरी तिला पाठवून दिलं असतं मी. इमानदारीने सांगतो आई, इतकी नालायक बाई आहे, इतकी नालायक बाई आहे की कुठे न्यायच्या लायकीची बी नाही.
अरे बापा, मग तर मग पाहिजे पाहता येईल बापा पाहून एकदा. हा पाय, एकच दारी पाहून तिकडेच असतील त्या. तिकडे दुकान लागल्या म्हणते कटलरीचे, तर तिला लय शौक आहे खरंच ते बी टिकल्या बांगड्याचा. तर होऊ शकते तिकडे गेली ते काही घ्यायला. एकदा पाहून ये मग पाहू.
बाई मी थकलो बाई या बाई पुढे, खरंच थकलो मी, हात टेकले माझ्या बाई पुढे. फक्त तुमच्या दोघीच्या ना मला तिला पाहा लागून राहिलो. तर एकटा कधी असतो की नाही मी? इमानदारीने सांगतो, पाहिलंच नसती हिली.
बाबा जाऊ द्या, चला एकदा पाहून येऊ, एकदा पाहून येऊ. आता भेटली ठीक आहे, नाही तर आपण चाललो जाऊ घरी. बाबा मी येतो ना तुमच्या संग आईले पाहायले, मी येतो ना.
नाही बाई, तू नको येऊ बाई, तू आजीजवळ थांब. आजी आहे, आत्या आहे, हा ती पिंकी दिदी आहे, मी आणतो तुझ्या आईला पाहून. तू नको येऊ, लय ऊन आहे बाबा बाहेर.
नाही बाई दिदू, जाऊ नको बाई, बाबाले जाऊ दे. हा जाऊ दे बाबाले, लय ऊन आहे बाई. इथे तरी झाडाची सावली आहे तर काही ऊन लागून नाही राहिली एवढं. बाहेर लय ऊन आहे बाई, व ऊन गिन लागीन माय तुले, जाऊ दे बाबाले. <laughs> येते ना बाई आई, हा येते ना. आता आत्या आहे, मी आहो. हा आता आहे की नाही आम्ही, ती पिंकी दिदी आहे, पिंकी दिदी संग खेळ बरं तू, खेळ झाडाखाली. सांग बाई, या बाई लेकराची काळजी नाही बिचारे बबिता हो. हा पाय पाय बरं बाई, या इले दिदुले तू. मी की नाही एकदा येतो बाई गजानन महाराजच्या पाया लागून म्हणतो बापा माझ्या दिले सापडू दे गजानन बाबा. ते चूक भूल झाली का बापा म्हणतो आमची, नाक घासले तर नाही बाई एकदा मी. ते चुकलं अशीन का माय बाई, काऊन हरपली वही? सांग आता तू चालली काय? आज तू कुठे चालली माय आई व? तू हरपशील नाही तर माय गर्दीत, नाही तर मग असं होईन ते येईन रंजना आणि तू हरपशील मग मग तुला पाहा लागेल माय बाई अजून. हा येशील का बरोबर मग झाडाखाली? ओ मा येतो ना मी, तर माझ्या नेहमीचं ठिकाण आहे माय बाई, हे निकानावाडी का इथं येतो मी. तू फक्त पोरीवर लक्ष ठेव या दिदूवर. ते आई इकडे चालली जाईन कोण्या बाईच्या मागं, कोण्या बाईचा पदर गिदर धरून, आई समजून तिची बरोबर पाहिजे या दोन पोरीले. हा सांग बाई, आता आई चालली गेली माय बाई. मग दिवस काय करीन माय बाई? खरं ना, ते रंजना स्वभाव लयच खराब आहे ना. आता एवढं समजत नाही काय की आपल्या घरचे लोक गेले तर आपण ते संग संग राहा, एकटी एकटी राहते. बोलली अगो आहे नाही, बोललीच अगो आहे ना बाई. काय बोला बाई, समजत नाही बाबा या बाईले तर. पाहिजे पोरगी कशी हिरमुसली माय नाही तर. आता माय कशी असते तर माय असते ना शेवटी. माझ्या लेकराची याद येणार नाही काय? ओ बाई दिदू, इकडे हो बाई, इकडे उभी राहा बाई सावलीत. ही पिंकी दीदी आहे, इकडे खेळू आपण, ये बरं बाई. पिंकी, जाय बाई दिदू संग खेळ बरं. का कशी नाराज नाराज राहिली हो, तिची माय दिसून नाही राहिली तर. घेतला मग कपडा गिपडा घेतला मग काल. अन सरा पसंतीने घेतला ना त्या पोरीच्या. अन माय बाई, सोनं तर लयच केलं गं गंगून, 5-6 लाखाचं सोनं केलं नाही? हो नाही, सगळं त्या पसंती पसंतीनं घेतलं पोरीच्या. हो, सोनं लय केलं तिनं, 5-6 लाखाचं सोनं केलं. सगळे हौस केली पण काय गंगून. हा बाई, लक्ष्मी हार, पट्टापोत. आता बाई कसं आहे आई, आता पोरीच्या मायची काहीच परिस्थिती नाही आहे. पहिले सांगितलं होतं त्या बाईनं. आता गंगुली आता आपण कसं म्हणतो बाई एकदम, आता तिची सून आहे म्हणा, तिच्या घरी सोनं चाललं. केलं पण तिनं मना मनानं सगळंच केलं. अन करतो म्हणे शांताबाई. म्हटलं बाई कर, ते आज घरी चाललं कर म्हटलं. अन कसं सोन्यात पैसा घालायला पुरते ना आई, कपड्यात घातल्यापेक्षा. चांगलं केलं ते. नाही, कपडा बी काही हलका नाही घेतला म्हणा, कपडाही भारीच घेतला अन सगळं चांगलं केलं. तशी गंगू कशी जशी हाय तोंडफोड बोलायले, पण तशी मनानं साफ आहे बरं आई गंगू. गंगूच्या मनात काही राहत नाही तसं. हो ना, बरं केलं माई, बरं केलं. बरं आहे ना, हौस होते, लग्न एकदार होत असते. हां, बरं आहे, का पोरगी आहे का काय आहे, पोरच आहेत दोन. बरं आहे ना माय, गरीबाचं लेकरू आहे बाई शांतावर, गरीबाचं लेकरू आहे, कसं पोटात बसून राहीन ते पोरगीच्या, तसं काही नाही, पोटात बसून राहीन ते. चांगलं झालं ना माय बाई. आता मग का हो? आता लग्न जवळ आलं बिचारे. आता ते गव्हाचं मुहूर्त गिहूर्त कधी करते माय गंगू व? काही करत नाही का माय बाई? कोण तारीख किती काढली मग गव्हाच्या मुहूर्ताची? काही सवासणी न्हाणं धुणं? हां? हो नाही, आता परवाच्या दिवशी आहे ना गव्हाचा मुहूर्त. आता परवाच्या दिवशी दिली बामणानं तारीख गव्हाचा मुहूर्त काढायची. मग त्याच दिवशी ते हळद टिकसा द्यायला लागेन का बाई? आणि का बाई मग सवासणी न्हायला लागतील आहे की नाही त्या दिवशी? आणि संध्याले मग जुए घालायला लागेन माय बाई व. मग गंगून बाई गी सांगितली की नाही माय स्वयंपाकाले व, येऊन हात कोण करू लागते माय स्वयंपाक? सांगा लागेल बाई, तिला आठवण द्यायला लागेल की स्वयंपाकाले बाई गी सांगजो. कारण की आता नाही नाही म्हणता म्हणता समजा आपल्या एटा एटातल्याच पायनं समजा आता सात आठ सवासणी होतात आणि त्याच्या घरचे समजा आता मग बाई बरंच स्वयंपाक करावं लागेल त्या दिवशी. स्वयंपाकाले बाई सांगाच लागेल बिचारे स्वयंपाकाले भांड्याईले. हा हो बाई शांता, आता माय बाई पहिले बाई पहिल्या काळात बाई करू लागत बाई एकमेकीच्या घरी जाऊन लग्न कार्याचं. आता माझ्या नाचण्या कुदण्यातच तर my time जाते हो माय तुमच्या बायाचा आणि ते मेकअप कर्यात. आता कोणी नाही करू लागत बाई हो शांता, कोणाला म्हणता येत नाही ना. हा बाई, आता लग्नाचं वराडी आलं काही कामाचं नसते शांता, तुला सांगतो, ते मेकअपच करतात. आता कोण करू लागते माय? आता सर्व दुसऱ्याच्या भरोशावर आहे. स्वयंपाक बाहेरून आणतात, घरातल्या बाया नाचतात, अशी गत व्हायला बाई हो आता. आता त्या गंगुले म्हणा माय बाई, ते स्वयंपाक काही बाहेरून आणू नको, घरीच स्वयंपाक करून घे. नाही तर माय आता तो हा बाई आपल्या एट्यात लग्न झालं म्हटलं शांताला म्हटलं, तर म्हटलं जसं बाहेरून आणले माहिती ताटाप्रमाणे का काय म्हणतात माय बाई. मग 300 रुपये ताट, 200 रुपये ताट, इतकी माणसं आहे, इतकी ताटं आणा. पटत माय बाई, मला नाही पटत तर काहीच्या काही सगळे. हा बाई, त्यापेक्षा दोन दोन स्वयंपाक करा घरी, आचारी सांगून ते तरी पुरते बाई व. पण ते ताटाप्रमाणे मला नाही पटत बाई, तू काही म्हण बाई शांता. आता माय आपले जुने विचार म्हणा, तर तुम्ही पण माय तर असंच म्हणणं आहे बाई की आचारी सांगायला लाव तिले, पोळ्याले बाई सांगायला लाव. आणि बस मग भाजी काय हो, भाजी समजा करते कोणी बी, पण पोळ्याले बाई पाहिजेच. घरी स्वयंपाक कर म्हणा माय, लग्नाचं घर आहे माय, लग्न घर आहे. आणि ते बाहेरून आणता काय माय, झाले तरी लक्षण आहे सगळे.
आता बाई माझ्या फोन आला वाटते. बाई आसू आसू बाई, माझ्या फोन उचलो बाई, त्या फ्रिजावर आहे माझ्या फोन, उचल बरं बाई, कोणाचा आहे पाय बरं. हो गा तू आता उचलते. अ गा तू, गंगू आत्याचा फोन आहे ग. माय बाई भलं 100 वर्ष आयुष्य आहे या गंगुले, नाव काढल्याबरोबर लगे फोन आला. काय म्हणते माय बाई, उचल ना बोल, काय म्हणता म्हणा आत्या. हा नाही इकडे बोल तुम्ही. हॅलो हॅलो, हां हां बोला ना आत्या, बोला ना, मी अश्विनी बोलत आहे.
अश्विनी आहे काय? बाई अश्विनी व बाई, ती आत्या आहे का बाई घरी? आत्यापाशी फोन दे बरं, ती दे अर्जंट दे, लवकर दे.
हो हो, आत्याजवळ देऊ का? बरं बरं, इथंच आहे आत्या. हॅलो, हां बोल गंगू, काय व, काय झालं, काय म्हणत होती?
अहो शांताबाई, माय बी लय घोर झाला बाई शांताबाई वो, लय घोर झाला बाई वो. ओ शांताबाई, ती सोन्याची थैली हरपली बिचारे माझ्यानं.
अहो काय बोलून राहिली तू? हा काय बोलून राहिली तू? सोन्याची थैली हरपली म्हणजे हे लग्नातलं सोनं नवरीचं?
हो ना, लग्नातलं सोनं नवरीचं. बाई कुठे ठेवली बाई, मी दिसूनच नाही राहिली बिचारी. आता तू सांग का हो शांताबाई, त्या पोरीच्या माय संग गेली शिंका थैली थैली थैली? हा फोन करून विचार नाही त्या पोरीच्या मायले. आता असं करतो का नाही तर काय कसं करा काही समजत नाही बिचारे मला. फोन करणं चांगलं लागत नाही म्हणे की काही बोलतात या बाया.
अहो काही बोलतं काय हेंबाडे, कसं काय फोन करतो तिले? येईन आहे ना आता, येईन झाली ना आता आपली. फोन करून विचारू का तिला थैली तुम्ही नेली का बाई? काय बाई हो तू कशी बाई असो हेंबाडी, तुला एवढी एवढी काय लहानशी पोरगी आहेस का 5 वर्षाची? तुला थैली नाही सांभाळता आली बिचारे गंगू. पुरा बाजारात थैली घेऊ की फिरली बिचारी तू सोन्याची तुझ्या जवळ जवळ. हां कोणापाशी दिली नाही त्या थैली, ते कोणापाशी दिली नाही, ती हातीच थैली होती. आता त्या कुठे ठेवली काय ठेवली? अहो आणली शिंग घरी पाय, कपाटा घेवडा ठेवली शिंग बराबर पाय. आता बाईला कसं काय विचारू माय बाई, मी काही समजत नाही बाई मला, काय बाई आहेस व. अहो कमी नाही ना, 5-6 लाखाचं सोनं आहे ना गंगू, लय आपद आणली बाई तुया.
अहो आता योगाच्या बाबा मला म्हणत दाखव म्हणत मला लक्ष्मी हार कोणता आहे तो. माबी मी पाहायला गेली थैलीच गायब आहे बिचारे हो. आता बिचारे सांगते बाहेर बसेल आहेत बिचारे, हा त्या हालात बसेल आहेत ते. मी इकडे थैली पाहायला आली, मला इतके आवाज देऊन राहिले ते, आण हार आण हार. आता काय सांगू बिचारे त्याले, कोणा तोंडानं सांगू? आता काय करू सुचत नाही बिचारे मला हो. शांताबाई काय करू मी आता, लय लळकोंड जीवाला बिचारे माया.
काय बाई आहेस बिचारे गंगू, खरं लयच हेंबाडी बाई आहेस बिचारे तू, खरंच काहीच तुला हे नाही आहे वडण अजून बी. हे बाय मागच्या दारानं चालली आहे ते योगाचे बाबा तिकडून बसले समोरच्या घरात, तू मागच्या दारानं चालली आहे माझ्या घरी, पाहू आपण काही ना काही उपाय काढूच त्याच्यावर आता. हां आता काय लढून पडून का थैली वापस थोडी येणार नाही. ये तू माझ्या घरी ये बरं पहिली.
हो हो मी येतो त्या घरी, पाहू आता काही ना काही तर करावंच लागेल बिचारी, येतोच थांब त्या घरी आता.
काय झालं गो शांता, काय झालं, काय हरपलं म्हणते? अ आई गंगूच्यानं सोन्याची थैली हरपली, नवरीचं सोनं लग्नातलं. आता माय बाई, माय शांता काय सांगू राहिली तू? माय कशा हेबाड्या बाया हा हो तुम्ही, हा कशा हेबाड्या बाया हा तुम्ही? इतक्या बाया गेलत्या माय बाई, का लहान सगळे लेकरू आहे का माय बाई? हा सोन्याची थैली हरपली म्हणतो लग्नातली नवरीच्या. कसं कसं माय तुम्हाला तुमचा हेबाडा कारभार आहे हो शांता. आता काही सोनं काय माय बाई लहानसं होतं का माय, ग्रॅम 2 ग्रॅमचं? हा माय बाई 5-6 लाखाचं सोनं होतं ना शांता. आता कोण आहे माझ्या जगात एवढं इमानदार व की थैली देईन तिची? कुठे ठेवली काय ठेवली बाई या गंगून?
अहो आई, हो ना बिचारे. आई, ते गंगू कोणाची थैली दिली नाही म्हटलं तुला सांगतो मी. पुऱ्या बाजारात थैली घेऊ घेऊ फिरली ते गंगी आणि आता हरून टाकली थैली. सांग आता, आता तोंडावर लग्न आलं आणि सोनं हरवलं नवरीचं. आता इनच केलं तर म्हणा, इनच केलं तर इनच हरवलं. मग त्या नवरीच्या अंगावर काय घालशील आता 2 दिवसानं? आणि आता एवढी काय लखपती आहे का हे की 5-6 लाखा सोनं डबल करू शकीन? सांग आता, किती मोठं टेन्शन आणलं या गंगून बाई. सांग बाई, आता येऊन राहिली तिथे, म्हटलं ये म्हटलं, काही उपाय पाहू आपण. आता बाई शांता, त्याच्यावर काय उपाय काढतं? आता तुम्ही जिथं जिथं गेल्या होत्या तिथं तिथं जा बाई डबल आणि पा राहिली शिन थैली तर. आता अशीन कोणी देव माणूस चांगला इमानदार तर दिन वापस, नाही तर काय तर माय गेली माय थैली. आणि आता पोराच्या दिवशी तुम्ही कपडा फाडला, हा कधी कपडा फाडला, आता 2 दिवस त्याच्यावर उलटून गेले बाई हो. आता लोक राहिलं का होते शांता? आता लोक राहिलं काय? ज्याच्या हाती पडलं तो झाला बाई मालामाल हो. अगं तू, आपण त्या रेस्टॉरंटमध्ये बसलो होतो ना आईस्क्रीम खायसाठी, तर तिथे जाऊन बघू ना आपण. होऊ शकते त्या लोकांनी सांभाळून ठेवली असेल. सर्वच लोक जगात थोडी ना खराब आहे, काही काही लोक चांगले पण आहेत. तू एक वेळ जायला काय हरकत आहे? मला तरी वाटते की तिथेच राहिली असणार पिशवी. पण बाई आशू, तिथं राहिली अशीन तर तो माणूस काय देते व बाई? त्यानं तर इकून खाल्लं अशीन माय बाई. कोण एवढं इमानदार आहे? अगं नाही गा तू, सर्वच लोक जगासारखे थोडी नसतात, काही काही लोक चांगले पण असतात. मला तरी पूर्ण विश्वास आहे की ती पिशवी सापडेल बघ तू. आता गंगू आता आल्या की नाही की तुम्ही दोघी जणी परत अकोल्याला जा आणि त्या शॉपमध्ये पण जा, ज्वेलरी शॉपमध्ये जा. आणि त्यानंतर आपण कुठे गेलो होतो? हां, आपण आईस्क्रीम वगैरे खाल्ली होती ना तिथे, तिथे पण जाऊन पहा त्या शॉपमध्ये है ना, तिथे तुम्हाला पिशवी मिळून जाईल तुमची. मला तरी असं वाटते आतू, पूर्णपणे वाटते मला की ते लोक देतील. अगं आता एवढे पण खराब लोक नसतात ग जगात, काही लोक चांगले असतात, काही लोक खराब पण असतात. सर्वांना तू एकच कशाला करते बसवते? नाही नाही, असं काही नाही आहे. आणि लग्नाचं काम आहे, सर्वांना समजते. माय बाई अश्विनी, असं कधी झालं की नाही माय बाई, तर देवच पावला व माय बाई. खरंच सापडली पाहिजे बाई तिची थैली त्या सोन्याची.
माय बाई शांताबाई हो, ओ शांताबाई, माय बाई कसं करू हो आता मी?
अहो बिचारे, मला स्वतःला समजून राहिलं कसं करा तो आता. का हो? अशी कशी हेंबाडी आहेस तू? हा हेंबाड्या वानाचे असं वाटतं तुला दोन तीन चांगला गाऊन त्या कानाखाली. आता काय लहान आहेस का तू? लहान आहेस काय? थैली घेऊ घेऊ फिरली ना गंगे तू, थैली घेऊ घेऊ फिरली ना सोन्याची. राहू द्या माझं, राहू द्या माझं. आता आम्ही इकून खाल्लं असतं का ते सोनं, सुनीचं सोनं व? आता झाला की नाही, बसला की नाही गच्चू तरी 5-6 लाखाचा. आता दिलं तर बरं आहे बाई हो, नाही तर काय बाई, आता ज्याला भेटलं तर झाला बाई करोडपती.
करोडपती नाही हो शांताबाई, लखपती म्हण माय बाई. लाखाचं सोनं होतं माय, करोड रुपयाचं नव्हतं काही.
अव बेसरम तोंडाचे, लाखाचं म्हटलं तर कमी झालं काय? 5-6 लाखाचं सोनं होतं ना ते. आता काय करतो आता? ही अश्विनी काय म्हणते, त्या दुकानात जाऊन पा म्हणते. आपण आईस्क्रीम खाल्ली होती की नाही, त्या दुकानात जाऊन पाहू आपण अकोल्याला आता. दिली तर बरं, नाही तर बाई गेली बाई तुझी थैली आता. पण का व गंगू, त्या दुकानात राहिली का माय बाई, का अजून कुठे राहिली? का एसटीत राहिली? हा, एसटीत राहिली, एसटीत बी राहू शकते. आता दुकानात राहिली अशी तर समजा ते लोक चांगले असतील तर देतील बी तुमची थैली वापस. पण एसटीत जर राहिली अशी तर आता एसटीत एक जण बसते का माय बाई? किती प्रवासी असतात. गेली आता. आता कोण कसं कोण कसं माय बाई. हा चांगलं त्याच्यात का थैलीत काय सोनं आहे नुसतं? त्यात का त्या पत्ता आहे का काय आहे? तुला कोणी आणून देईन घरी तर? हा कशी व गंगू, तू कशी हेंबाडी आहेस हो? हा कशी हेंबाडी धंदे करतो गं? आता किती बोललो तू सोनं वापस येणार आहे काय? किती तुला बोललो आम्ही, सोनं वापस नाही येणार ना ते. आता 2 दिवसांना लग्न आहे माय बाई, एवढं हौशीनं सोनं केलं आणि हरून टाकलं या पोरीनं. सांग माय खरंच.
काही सुचून नाही राहिलं मा मले, काय करू, काही सुचून नाही राहिलं मले. <laughs> काही सुचून नाही राहिलं मले, मला काय समजून नाही राहिलं मामा, मी काय करू? बापा देवा परमेश्वरा, माझ्या मेहनतचा पैसा होता बापा. मग जो कोणी अशीन की नाही देवरूप, त्याला म्हणा माहिती थैली आणून दे बापा, घरलोक घरलोक आणून दे बापा, मी ते उपकार कधीच नाही बोलीन. काय हो मा, मी जाणून बुजून नाही केलं बिचारे, झालं हो माझ्यानं. आता मी बी एक माणूसच आहो ना हो. हा, मी का देव हा? आता गलती माणसं होत असते बिचारे, पण मला कोण माफ करीन? कोणीच माफ नाही करत मला. आता तर मला मंगेश बाबा घराबाहेरच काढतात बिचारे माव.
आत्या, एवढं टेन्शन कशाला घेता? तुमची पिशवी सापडून जाईल ना, सापडून जाईल तुमची पिशवी. बघा, तुम्ही जाऊन पाहता दुकानात, तिथे असणार पिशवी.
बाई अश्विनी व, ते तोंडात साखर पडो बाई, साखर काय पेढे पडो, मिठाई पडो, सगळं पडो ते तोंडात, तुला जे जे आवडते तिथे. पण बिचारी माझी थैली सापडली पाहिजे हो.
हो आतू, सापडते सापडते, तुम्ही टेन्शन नका घेऊ, सापडते तुमची पिशवी.
हो बाई अश्विनी, सापडलंच पाहिजे बाई. नाही तर काय म्हणेन बाई त्या पोरीची माय की सासून ना देखाव्यासाठी सोनं केलं आणि दाबून ठेवलं आता. हा, कोणी मार भरोसा करीन का? कोणी मार भरोसा करणार नाही सोनं हरपलं म्हणून. पण सासूने दाबून ठेवलं सोनं.